एक लाख गणेश भक्तांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांच्या गावी गणेशाच्या दर्शनाकरता रवानगी करण्याचं काम शिवसेनेसारखे होत आहे कोकणातले प्रवासी को, भरपूर आहेत ज्यांना अजिबात रिझर्वेशन मिळत नाही त्यांना चालू आहे ते देव बापे घेवा जातोय घरी जातोय गावाला केव्हा जातोय त्यावेळी असेल ते पण मोफत सेवा केली उपमुख्यमंत्री आणि मनोज मुळे आम्हाला कोकणामध्ये जायला आम्ही भरपूर प्रयत्न करतो ट्रेनच्या तिकीटसाठी बसच्या तिकीटसाठी पण कुठून काहीच उपलब्ध होत नाहीत आणि आता ह्या ज्या गाड्या आम्हाला आमची सोय करून दिली आहे त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद दिवसात मी होणार असून मुंबईतील असंख्य चाकरमानी हे आपल्या गावी सुखरूप जावेत या हेतूने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मुंबई आणि उपनगरातील नागरिकांना श्री गणरायाच्या आगमनासाठी मोफत एस टी बसेसची सुविधा करण्यात आली असून नवी मुंबई ऐरोळीतील चाकरमान्यांना देखील अशाच प्रकारची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे विशेष म्हणजे ऐरोली प्रभाग क्रमांक तेरा मधील कोकणात जाणाऱ्या भाविकांनी शिवसेना शहर प्रमुख मनोज हळदकर व समाजसेविका मनाली हळदकर यांच्या माध्यमातून ऐरुली दापोली खेड रत्नागिरी मालवण गुहागर अशा विविध ठिकाणी जाण्यासाठी एस टी महामंडळाच्या बसेस मोफत उपलब्ध करून दिल्या आहेत ज्याचा शुभारंभ खासदार नरेश मस्के यांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढून करण्यात आला यावेळी त्यांचा शाल व पुष्पगुच्छ दिवस सन्मान करण्यात आला तसेच वाहन चालकांना देखील शाल पुष्पगुच्छ दिवस सन्मान करण्यात आला आपल्या सगळ्यांचे लाडके उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि शिवसेनेच्या माध्यमातून या मुंबई ठाणा कल्याण या भागातून एक लाख गणेश भक्तांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांच्या गावी गणेशाच्या दर्शनाकरता रवानगी करण्याचं काम शिवसेनेतर्फे होतंय या नवी मुंबईतून अडीचशे बसेस गावी जात आहेत कुठे कोल्हापूर असेल सातारा असेल पुणे असेल आणि कोकणातील प्रत्येक तालुका मग रायगड जिल्हा असेल रत्नागिरी जिल्हा असेल सिंधुदुर्ग जिल्हा असेल आम्ही अर्धा तासापासून बसेस सोडतोय आज मनोज हळदणकर यांच्या विभागातून सात बसेस कोकणात सोडतोय लोकांना बाप्पाचं जे पूजा करत आहेत प्रचंड असा गाड्यांवरती लोड असतो तिकीटं मिळत नाहीत घर बसल्या व्यवस्था आर्थिक जो काही खर्च होत असतो त्याच्यामध्ये खारीचा वाटा उचलण्याचं काम शिवसेनेच्या मार्फत होतंय एकनाथ शिंदेसाहेबांच्या मार्फत आहे हा गणपतीचं दर्शन आपल्या बाप्पाचं दर्शन सुखकर व्हावं या हेतूने हा उपक्रम आम्ही राबवतोय यावेळी पहिल्यांदा नवी मुंबईत हा उपक्रम शिवसेनेतर्फे राबवला गेलेला आहे सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत मनोज हळदणकर यांच्या वतीने प्रत्येकाच्या बाप्पाच्या समोर एक आपलं सुद्धा प्रार्थना असावी आणि त्या प्रार्थना पूजा साहित्याच्या रूपाने त्या ठिकाणी पोचणार आहे आणि त्यांनी देवाला प्रार्थना केलेली आहे त्या नवी मुंबईमध्ये हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि हिंदुत्वाचा भगवा झेंडा फडकावा आणि या करता या करता बाप्पाला विनवणी करण्यासाठी किटचं वाटप मनोज हळदकर यांनी केलेलं आहे शिवसेनेच्या वतीने नक्कीच मनोज हळदकर यांच्या मनात जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होणार बाप्पाची पूर्ण करणार यावेळी कोकणात निघालेल्या प्रवाशांनी हळदनकर यांचे आभार मानले आज आम्ही गावी चाललोय गणपतीला या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो तो, तो दिवस आज आला आणि खूप आम्हाला आनंद होत आहे आम्ही आमच्या गावी चाललोय गणपतीला सात दिवस आम्ही राहणार मस्त एन्जॉय करणार गौरी गणपती आमच्याकडे येतात खूप आनंद होत आहे सर्वप्रथम मी उपमुख्याचे धन्यवाद मानतो कारण ह्या अशा सीझनला प्रवाशांना कोकणातले प्रवासी भरपूर आहेत गणपती सीझनला की त्यांना अजिबात रिझर्वेशन मिळत नाही त्यांना चालू केव्हा जातोय घरी जातोय गावाला केव्हा जातोय त्यावेळी असेल ते पण मोफत सेवा केली अशी त्यांनी दरवर्षी करो आणि त्यांना असं यश उदंड यश मिळत राहो प्रत्येक थन वेळी पहिलं तर मी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे आभार मानेन आणि आमचा मनोज हळदनकर मनोजचे खूप खूप आभार आहेत कारण एक उप, उपमुख्यमंत्री आणि मनोज मुळे आम्हाला कोकणामध्ये जायला आम्ही भरपूर प्रयत्न करतो ट्रेनच्या तिकीटसाठी बसच्या तिकीटसाठी पण कुठून काहीच उपलब्ध होत नाहीत आणि आता ह्या ज्या गाड्या आम्हाला आमची सोय करून दिली आहे त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना जे प्रवास करणार आहेत त्यांना मी गणेश उत्सवाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो तसेच बघायला गेलं आपले मनोजदादा हलदणकर हे प्रत्येक जे आपले जेवढे मराठी सण आहेत त्या मराठी सणासाठी प्रत्येक म्हणजे पुढाकार घेऊन प्रत्येक लोकांच्या सुविधा असतात ते पूर्ण करत असतात तसेच आज या गणपती उत्सवासाठी ज्या मनोजदादा हलदणकरांनी या ऐरोली शहरातून ज्या बसेस सोडलेल्या आहेत त्यांच्यासाठी मी त्यांचा मी मनपूर्वक मी त्यांना धन्यवाद देतो तसेच आणि सर्व नागरिकांना मी गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो या कार्यक्रमात जिल्हा प्रमुख दोन भुईर समाजसेवक ऍडव्होकेट रविंद्र पाटील माजी नगरसेवक राजू पाटील गगनदीप कोहली यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते तसेच मनोज हदंकर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले या ठिकाणी दोनशे चाळीस प्रवासी आहेत आणि मी खरंच मनापासून पहिला धन्यवाद देईन संवेदनशील माणूस आम्हाला या ठिकाणी लाभला आणि त्या माणसाच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करण्याची संधी या ठिकाणी मिळाली आहे म्हणून आम्ही भाग्यवंत आहेत आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या दूरदृष्टीमुळे आणि सन्मानिय खासदार नरेशजी मस्के साहेबांच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी आमचा प्रवास सुखकर व्हावा आजवर इतकं जवळून कोणीच हे काम केलेलं नाही आणि ग्राउंड लेव्हलला उतरून या ठिकाणी जे काम करणारी मंडळी आहेत त्यांच्या मागे ही जनता निश्चित स्वरूपात असते आज गणेशोत्सव आहे काही बाबी आपण म्हणाल आम्हाला प्रश्न विचाराल त्याची पूर्तता करणं आम्ही सक्षम आहोत परंतु आज या ठिकाणी प्रवास सुखकर व्हावा आणि बाप्पाचं आगमन त्यांच्या घरी व्यवस्थित व्हावं हा उदात्ता हेतू मनामध्ये बाळगून या ठिकाणी आज या प्रभागाला सात बस उपलब्ध करून दिलायत मी कृतज्ञता व्यक्त करेन आणि सातत्यानं या नरेशजी म्हस्के साहेब आम्हाला या ठिकाणी पाठबळ देत आहेत येणाऱ्या महानगरपालिकेच्या अनुषंगानं आणि त्याचबरोबर कार्यकर्ता मोठा व्हावा या दृष्टिकोनातून हे स्वतः या ठिकाणी प्रयत्नशील आहे आणि यामध्ये निश्चित स्वरूपात आम्हाला यश येईल परंतु आज गणेश उत्सव आहे गणेश उत्सवाच्या दरम्यान मी या ठिकाणी सांगेन की जे दोनशे चाळीस प्रवासी या प्रभागातून मार्गक्रमण होणार आहेत त्यांचा प्रवास सुखकर व्हावा आणि आमचे जे वाहन वाहन चालक आहेत जे या ठिकाणी या प्रवाशांना घेऊन जाणार आहेत त्यांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देईन की ते आमचे जे प्रवास यातना जे रस्ते खराब आहेत ती या ठिकाणी चांगल्या प्रकारे होईल आणि ते व्यवस्थित वेळेत आपल्या घरी गणपतीकरता गर, बरे पोचेल असे या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सगळ्या प्रवाशांना मनापासून धन्यवाद येतो की त्यांनी इतक्या कमी वेळात आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि आदरणीय नरेश साहेब हे या ठिकाणी लक्ष ठेवून येत आणि समन्वय साधण्यासाठी आम्हाला आमचे जिल्हा प्रमुख सन्मान्य द्वारकानाथजी भोई साहेब आहेत त्यांच्या प्रयत्नामुळे हे सगळं होऊ शकलं त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो